वाढदिवस दिलखुलास व्यक्तिमत्वाचा, वाढदिवस वंचितच्या बुलंद आवाजाचा. माननीय श्री दिनेश भाऊ इखारे, वंचित बहुजन आघाडी, माजी जिल्हा महासचिव जळगाव पूर्व यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक समस्त वंचित बहुजन आघाडी जळगाव जिल्हा परिवार.
एक कार्यकर्ता काम करणारा उद्या येऊन इथं मुख्यमंत्री होऊन भाषण करू लागला, सगळ्यात जास्त आनंद मला होईल. मुख्यमंत्री बनण्यासाठी कुठंतरी त्यांनी सांगितलं की मी काय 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 दिलं नाही, काय कमी केलं. अरे तुम्ही देणारे कोण? तुम्ही तर घेणारे होता. देण्याची दानत कधीच तुमच्याकडे नव्हती. दुसऱ्याच्या खिशात हात घातल्याशिवाय तुमचा दिवस जात नव्हता. मुख्यमंत्री बनेपर्यंत एकनाथ शिंदे पाहिजे होता, आमदार जमा करेपर्यंत एकनाथ शिंदे पाहिजे होता, आणि आमदार जमा झाले, मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे नकोसा झाला. त्याला दिलेल्या डिपार्टमेंटमध्ये हस्तक्षेप करून नाउमेद करण्याचं काम तुम्ही केलं आणि त्याला काट्यासारखं बाजूला उचलून फेकून दिलं. परंतु एकनाथ शिंदेला तुम्ही अजून ओळखलं नाही. हा एकनाथ शिंदे हा काटा नाहीये, हा बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे. हा मुख्यमंत्री पदाचा कधीही हपापलेला नाही. मुख्यमंत्री पद असलं तरी सुद्धा मी आजही कार्यकर्ता म्हणूनच काम करतोय. माझ्या डोक्यात मुख्यमंत्री पदाची हवा गेलेली नाही. हा एकनाथ शिंदे तुमचा जमिनीवरचा कार्यकर्ता आहे, तुमच्यातला कार्यकर्ता आहे. आणि म्हणून कालही मी कार्यकर्ता म्हणून काम करत होतो, आजही कार्यकर्ता म्हणून मी काम करतोय, उद्याही कार्यकर्ता म्हणूनच हा तुमचा एकनाथ शिंदे काम करणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्री पद हे मला महत्त्वाचं नाही आणि मुख्यमंत्री किंवा सत्तेसाठी बाळासाहेबांच्या विचाराशी कधी आम्ही तडजोड करणार नाही, तरबी तडजोड कधी आम्ही तडजोड करणार नाही. ते तुम्ही केली आणि म्हणून आज मी सांगतो, किती आरोप अनिल भाऊ तुम्ही रोज तिकडे, आता तर तुम्ही आमच्या सोबत आलात कारण तुम्हालाही पटलं, अजितदादांना पटलं. रोज त्यावेळेस सांगायचे आज सरकार पडणार, उद्या सरकार पडणार, परवा सरकार पडणार. सरकार अधिक मजबूत होत गेलं. अजितदादा पवार पण आले, सगळे आले, हे आले, ते आले, सरकार मजबूत होत गेलं. आणि खोके खोके म्हणून आरोप करणारे आज त्यांची काय परिस्थिती आहे? जर मी सांगतो आम्ही चुकीचं पाऊल उचललं असतं, गुलाबराव आपण चुकीचा निर्णय घेतला असता तर या राज्यामध्ये जिथं जिथं मी जातोय हजारो लोक त्या ठिकाणी येत आहेत, हजारो लोक आशीर्वाद देत आहेत. जर चुकीचं केलं असतं तर ही एवढी गर्दी, एवढं प्रेम कधी मिळालं असतं का? तुम्ही आमच्याकडे पाठ फिरवली असती, तोंड फिरवलं असतं, ह्यांनी चुकीचं काम केलं. पण चुकीचं काम, चुकीची दुरुस्ती हे सरकार पलटवून टाकण्याचं काम केलं, तेव्हापासून या राज्यामध्ये एक पॉझिटिव्हिटी निर्माण केली. काय गुलाबराव काय म्हणतात, टांगा पलटी घोडे फरार. बरोबर आहे? गुलाबराव हसताय आणि करण गरजेचं होतं. आज या राज्यामध्ये सगळीकडे विकासाची कामं सुरू आहेत. आज आपण पाहतोय रस्त्याची कामं असतील, फ्लायओव्हरची कामं असतील, नदीवरील पुलाची कामं असतील, शेतकऱ्यांच्या योजना असतील, महिलांसाठी योजना असतील, शासन आपल्या दारी हा लोकाभिमुख उपक्रम अतिशय यशस्वी झाला. लोकांना योजना होत्या, लाभार्थी होते, लाभ होते, सगळं होतं, परंतु ते मिळवायला खूप कष्ट घ्यायला लागायचे. कटकट नको म्हणून ते लोक सोडून द्यायचे. आम्ही ठरवलंय हे सर्वसामान्यांचं सरकार आहे, मग सर्वसामान्य माणसाला लाभ मिळाला पाहिजे त्याच्या जागेवर. मग एका छताखाली सर्व लाभ देण्याचा निर्णय आम्ही घेतला. शासन आपल्या दारीमध्ये शेतकऱ्याला ट्रॅक्टर मिळतोय, पॉवर टिलर मिळतोय, ड्रोन मिळतोय, हार्वेस्टर मिळतोय, कुणाला माता भगिनीला महिला बचत गटामध्ये अनुदान मिळतंय, कुणाला घर मिळतंय, चावी मिळते. हे सगळं आता सुरू झालंय. आणि मला आपल्याला सांगायला आनंद वाटेल की या शासन आपल्या दारीमध्ये चार कोटी लोकांना लाभ झाला, चार कोटी लोकांना. असं हे लोकाभिमुख सरकार आपलं आज काम करतंय. आणि म्हणूनच ही पोटतिडीक जी आहे, पोटदुखी आहे, पोटदुखी उठलेली आहे. त्या पोटदुखीला देखील औषध मोफत आम्ही ठेवलंय. बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना पण आपण काढलाय. आपल्या इकडे चंद्रकांत आहे की नाही? चंद्रकांत कुठे आहे? बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना तुमच्याकडे आला की नाही? मिळालाय. आणखी पाहिजे काय?
कारण जास्ती पोटदुखीवाले असतील तर दवाखाने जास्ती लागतील आणि म्हणून काही कमी पडणार नाही. आणि म्हणूनच या आजच्या या तापी नदीवरील पुलाच्या भूमिपूजन प्रसंगी मी आपल्याला सांगतो, आम्ही फील्डवर उतरून काम करणारे आहोत, शेताच्या बांधावर जाणारे आहोत, शेतकऱ्याशी संवाद साधणारे आहोत. घरात बसून उंटावरून शेळ्या हाकणारा हा मुख्यमंत्री नाही, फेसबुक लाईव्ह करणारा नाही, फेस टू फेस बोलणारा आहे, फेस टू फेस संवाद साधणारा आहे. आणि म्हणून
तीर्थक्षेत्र मुक्ताईनगर.
आणि म्हणून आज लोक का एवढे येत आहेत, लोक का सोबत येत आहेत, का आशीर्वाद देत आहेत, रस्त्याच्या दुतर्फा का उभे राहत आहेत? स्वागत करण्यासाठी, आशीर्वाद देण्यासाठी. कारण आपण घेतलेला निर्णय हा सर्वसामान्यांच्या हिताचा आहे. आणि म्हणून हे विकास पर्व असंच पुढे जाईल. या देशाचे प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील अनेक योजना गेल्या दहा वर्षात, पन्नास साठ वर्षात जे झालं नाही ते दहा वर्षामध्ये केलं आणि त्यांचा देखील साथ, सपोर्ट, पाठिंबा आपल्या राज्याला आहे. हे डबल इंजिनचं सरकार काम करतंय, याचा डबल इंजिनचा डबल फायदा आपल्या राज्यातल्या जनतेला झाला पाहिजे, ही भूमिका मोदी साहेबांनी घेतली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगतो की आता आपल्याला या ठिकाणी आणखी या राज्याचा विकास करायचा आहे. या देशाला जागतिक दर्जावर नेण्याचं काम केलं, जगामध्ये देशाला आपल्या नाव लौकिक मिळवून देण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी केलं, हे आपल्याला विसरता येणार नाही. आणि म्हणून आज या रावेरच्या आपल्या चंद्रकांतच्या मतदारसंघामध्ये काय पाहिजे म्हणाला चंद्रकांत? मुक्ताईनगर, मुक्ताई
मुक्ताई म्हणते तर मुक्ताई मुक्ताई पर्यटन क्षेत्र ना पन्नास.
मुक्ताई
मुक्ताई मुक्ताई मुक्ताई पन्नास करोड.
मुक्ताईनगर आणि मुक्ताईच्या नावाने पर्यटन क्षेत्र झालं पाहिजे. चंद्रकांत म्हणाले पन्नास कोटी याच्यासाठी पाहिजे. पन्नास खोके नाहीत, पन्नास कोटी मागितले ते कशासाठी? पर्यटन क्षेत्रासाठी, या जनतेच्या सेवेसाठी. हे असे आमचे लोक आहेत. पन्नास लोक आज ताकदीने उभे राहिले आणि आज फक्त काय मागतायत तर आपल्या मतदारसंघातल्या विकासासाठी पैसे मागतायत. मला काय मिळालं यापेक्षा माझ्या मतदारसंघामध्ये मी काय देऊ शकतो हे बघणार हा चंद्रकांत पाटील हा तुमचा आमदार आहे.
ह्याच्यात फरक आहे. कोणी उद्योगपती आल्यानंतर माझं काय हे म्हणण्याचं काम लोक करत होते, म्हणून उद्योग जात होते. आज उद्योग आल्यानंतर आम्ही त्याला सबसिडी देतो, सिंगल विंडो क्लिअरन्स देतो, रेड कार्पेट देतो आणि त्याला सांगतो तुला काय काय मदत पाहिजे ती सांग, आम्ही तुला देतो. म्हणून उद्योग येऊ लागले. बांधवांनो आणि भगिनींनो, गेल्या दोन वर्षात पाच लाख कोटीचे करारनामे आपल्या राज्यामध्ये केले. इतर देशातले लोक आपल्या राज्यात येऊ लागले उद्योग करायला आणि म्हणून त्याच्यातून लाखो लोकांना रोजगार मिळणार आहे, त्यांना रोजीरोटी मिळणार आहे. आणि म्हणून हे लोकाभिमुख सरकार आज या राज्यामध्ये काम करतंय. माता भगिनींचं सरकार, शेतकऱ्यांचं सरकार, कष्टकऱ्यांचं, कामगारांचं, सगळ्यांचं सरकार या ठिकाणी काम करते. म्हणून चंद्रकांतनी मागितलेले मगाशी पन्नास कोटी रुपये हे स्वतःसाठी नाही, या तुमच्या मतदारसंघातल्या तीर्थक्षेत्रासाठी आणि आपल्या मुक्ताई मुक्ताई पर्यटन स्थळासाठी. आणि म्हणून मी मुक्ताई देवीच्या आशीर्वादाने आपण सगळं हे काम करतोय. त्यांच्या चरणी वंदन आपण सुरुवातीलाच केलंय, त्यामुळे हे पन्नास कोटी रुपये या पर्यटन स्थळासाठी सरकारच्या वतीने दिले जातील, हाही निर्णय आपण घेऊया. येणाऱ्या बजेटमध्ये त्याची तरतूद करून घेऊ. आणि मगाशी आपण बोदवड उपसा सिंचन योजनेचा टप्पा क्रमांक दोनचं टेंडर देखील लवकर काढण्याच्या सूचना मी ताबडतोबीने देतो. आणि म्हणून मगाशी गुलाबराव आपण जे सांगितलं त्या बाबतीत देखील आता तातडीने संबंधित लोकांना सूचना देऊन हे जे दोन्ही पूल जे आहेत याला कुठेही पैसे कमी पडता कामा नये, कारण हे शेवटी लोकाभिमुख लोकांसाठी हे पूल होत आहेत. आणि म्हणून मी आपल्याला पुन्हा एकदा एवढं सांगेन की हे सरकार आपलं आहे, हे सरकार सर्वसामान्यांचं आहे, सर्वसामान्यांचं सर्वसामान्यांच्या विकासासाठी स्थापन झालेलं सरकार आहे. आणि म्हणून लोक म्हणतात सी एम म्हणजे चीफ मिनिस्टर, ते जरी खरं असलं तरी माझ्या लेखी सी एम म्हणजे कॉमन मॅन, सर्वसामान्य माणूस. सर्वसामान्य माणूस जेव्हा आपल्या डोक्यात असतो तेव्हा सर्वसामान्य माणसाच्या अडचणी, त्याच्या वेदना, त्याची दुःख आपल्याला कळतात. आणि म्हणून हे सरकार हे लोकांचं, आणि म्हणून या सरकारच्या माध्यमातून चंद्रकांत, तुला चिंता करण्याची आवश्यकता नाही. तू संघर्षशील, खरं म्हणजे एक लढवय्या कार्यकर्ता आहे. तुझ्या पाठीशी हा एकनाथ शिंदे कायम उभा आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वाजू दे डंका, जग सारे जिंका, विजय शंख फुंका की भान हरू दे. नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे, नाद घुमू दे, कमळ फुलू दे.
नगर नगर डगर डगर में है एक शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, आज नगर सेवक, आया नगर सेवक. गली गली धूम मची, मच गया शोर. आया नगर सेवक, आपला नगर सेवक, माझा नगर सेवक, आया नगर सेवक.
हाय अंगावर खादी, संग कामाची यादी. हाय अंगावर खादी, संग कामाची यादी, अशी दमदार एंट्री आमच्या दादाची. आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार. अरे आमचा दादा लई रुबाबदार, रुबाबदार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.